आहे आणि एक होम मिनिस्ट्री आहे. जेव्हा अशा काही टोकाच्या गोष्टी होतात, तेव्हा अतिवृष्टी होते, तेव्हा होम मिनिस्ट्रीची NDRFची जी टीम आहे ती मदत करते. हा पहिला भाग. आणि सरसकट कर्जमाफी जी आमची मागणी आहे शेतकऱ्यांची, ती सहकार डिपार्टमेंटच्या थ्रू फायनान्स मिनिस्ट्रीला जाते.
आपण पाहत आहात Maharashtra News Network.
याच्यामुळे मी पार्लमेंट सेशन चालू असताना तुम्ही सगळे बघत असाल, तुम्ही सविस्तर हे कव्हर करताय की ह्या वर्षी 4 महिने सतत पाऊस पडतोय. जवळपास 15 मे पासून 15-17 सप्टेंबर आज आहे, सातत्याने पाऊस पडतोय, अतिवृष्टी होते. त्याच्यामुळे मी महाराष्ट्र सरकारला आम्ही अनेक वेळा मागणी केली आहे की जो शब्द दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दिला होता की आम्ही निवडून आल्यावर, आमचं सरकार आल्यावर सरसकट कर्जमाफी करू. आमची एवढीच विनंती आहे जी मी एक महिन्यापूर्वी अमितभाई शहांना केली होती, पुन्हा पुन्हा आम्हाला ती करावी लागते की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट महाराष्ट्रात शेतकऱ्यांची कर्जमाफी करा.
आता मुख्यमंत्र्यांचा एक कार्यक्रम सुरू होता, ज्याच्यामध्ये ओबीसींनी गोंधळ केलेला आहे.
ताई, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आज आणि मुख्यमंत्र्यांनी गोंधळ.
कुठे?
आमच्या ओबीसी समाजाने छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असताना आता त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
कधी?
ओबीसींवर अन्याय झालेला आहे अशी त्यांची भावना होती आणि त्यामुळे त्यांनी घोषणाबाजी मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असताना दिलेली.
मला याची काही माहिती नाही, पण जरूर मी माहिती काढून नक्की तुम्हाला बाईट देईन. पण ही गोष्ट खरी आहे आणि आपण सगळ्यांनीच मान्य केली पाहिजे की तुमच्याही टेलिव्हिजन बघा, वर्तमानपत्रात बघा, त्या समाजात आपण सगळेच फिरतो. गेल्या काही महिन्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता ही राज्यामध्ये, मग दुष्काळ, ओला दुष्काळ हा मोठा विषय असेल, आज आर्थिक अडचणी आहेत, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आणि आरक्षणामध्ये नक्की कुणालाच कळत नाही की कुणाला आरक्षण मिळाले. म्हणजे सगळ्याच समाजांना एक मिक्स सिग्नल आणि कन्फ्युजिंग सिग्नल हा सरकार देत आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन करावं आणि राज्याला आज आरक्षणाची परिस्थिती काय आहे, हा जो नवीन GR जो काढलेला आहे त्याच्यामुळे किती लोकांना इम्पॅक्ट होणार आहे, झालाय, ह्या सगळ्याची पारदर्शक माहिती ही माननीय मुख्यमंत्र्यांना राज्याला समजून सांगावी.
काही कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यांच्या नातेवाईकाला कंत्राट दिलं, त्यामुळे अनेकांचे जीव गेले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांना कफन चोर म्हणून अशी टीका केली.
खूप दुर्दैवी आहे. मीही ती आज सकाळी वर्तमानपत्रात वाचली, मलाही आश्चर्य वाटलं. कारण एकतर आज जे त्यांच्याबरोबर आज आहे, जो आरोप जो उद्धवजींवर करतायत त्यातले अर्धे टक्के लोक तर त्या सरकारमध्ये होते ना, म्हणजे ती अर्धी टीम तीच आहे त्यांच्याकडे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा की असे आरोप प्रत्यारोप करणं आणि अशा गोष्टींवर की त्यांच्याकडून मला अपेक्षा नव्हती. कारण का जर काही चुकीचं झालं असेल, जे मीही केलं असेल, म्हणजे कुणाबद्दलही, तर आरोप करण्यापेक्षा तुम्ही इन्क्वायरी लावा ना, आम्ही कधी नाही म्हणले. आणि त्या काळामध्ये उद्धवजींबद्दल इतकी चांगली कारवाई केल्याबद्दल हे मी म्हणत नाहीये, भारत सरकार म्हणलेलं आहे. आणि भारत सरकार तेव्हा त्यांचंच होतं, तेव्हा भारत सरकार म्हणायचं की सगळ्यात चांगलं कोरोनाचं काम कुठल्या राज्यात झालं असेल कोविडच्या काळात तर ते महाराष्ट्राचं आहे. हे भारत सरकार अनेक वेळा म्हणालेलं आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की आता ह्या इलेक्शनच्या तोंडावर आता महानगरपालिका नक्की कधी होणार आहे देवालाच ठाऊक, पण ज्या पद्धतीने काल टीका टिप्पणी झाली ती खूप दुर्दैवी होती.
पुणे महानगरपालिका ना मिळकत कर, पाणीपट्टी करासाठी अनेकांना तगादा लावते, प्रॉपर्टी सील करते. एक अहवाल असा आलाय की सरकारी कार्यालय जे आहेत, कॅन्टोन्मेंट असेल किंवा MSCB असेल किंवा इतर कार्यालय असेल, अशा कार्यालयांची, केंद्र आणि राज्य सरकारची कार्यालय 342 कोटी रुपयांची थकबाकी आहे. महापालिकेनं अभय देते असा आरोप केला जातोय.
नाही, दुर्दैवी आहे की म्हणजे महाराष्ट्र सरकारने स्वतःच हे काम केलं पाहिजे ना. म्हणजे तुम्ही एकीकडे सर्वसामान्य माणसाचे 200 रुपयाचा जरी मीटर थकला तर 200 चला 100चं झालं तरी तुम्ही त्याची लाईन कट करता, आणि तुमचंच प्रशासन किती म्हणजे हा कारभार आणि हा गोंधळ चाललेला आहे राज्यात हे खूप अस्वस्थ करणार आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती एवढी बिकट असतानाही असा हलगर्जीपणा होतोय, हेच या सरकारचं अपयश सातत्याने दाखवतं.
काही पालिका निवडणुका जानेवारीपर्यंत घ्या असं कोर्टाने म्हटलंय.
काल मंगल प्रभात लोढा.
खरंच वाटतं का पालिका निवडणुका होतील जानेवारीपर्यंत?
मला म्हणजे तुम्हाला खरं सांगू, मला वाटलं होतं दिवाळीपर्यंत, म्हणजे दर 3 महिन्यांनी 6 महिन्यांनी ते पुढे ढकलल्या जात आहेत. विषय तो नाही, विषय त्याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे. या राज्यामध्ये जो हक्काचा माणूस आहे, जो सुखदुःखात रोज असतो, तो नगरसेवक असेल, जिल्हा परिषदचा मेंबर असेल, पंचायत समितीचा मेंबर असेल, आणि सत्तेचं विकेंद्रीकरण सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सत्तेचं विकेंद्रीकरण, जो पंचायत राजचा सोल आहे, म्हणजे तो खरं तर गाभा आहे त्याचा, की सत्ता ही केंद्रित राहता कामा नये, त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. जो विचार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी सातत्याने मांडला त्यालाच मोडीत काढायचा कट आहे का अशी चिंता वाटायला लागली. आणि एकीकडे तर तुमचं सरकार एवढं चांगलं चाललंय तर तुम्ही काय इलेक्शन घेत नाही?
काही अजितदादा.
काही पुण्यात अनेक ठिकाणी विकास कामं चालू आहेत. तुम्ही सुद्धा बरेच विकास कामांची पाहणी करणार आहे. पण 2 दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री अनेक ठिकाणी मुंढवा केशवनगर कॉलनी बघून गेले, तिकडे अनेक कामं रखडले. नागरिकांनी तिकडे स्वतःहून येऊन सांगितलं की तुम्ही मनोहर पर्रीकरांसारखं फिरत का नाही, नागरिकांच्या समस्या तुम्हाला ऍक्च्युअली कळते काय आहे. म्हणजे अनेक ठिकाणी कामं रखडले आणि नागरिकांची हेळसांड होते.
हे तर मी रोजच म्हणते, मी काही नवीन म्हणत नाही. तुम्ही याला आपण सगळेच याच चौकात महिन्यातून एक दोनदा तर भेटतोच, आणि आम्ही सातत्याने म्हणजे ज्या पद्धतीने पुण्याचा विकास होत होता तो होत नाहीये. हे महाराष्ट्र सरकारचा डेटाही सांगतोय. जे हिंजवडीच्या प्रश्नासाठी दर 15 दिवसांनी मी मिटिंग घेते तरी प्रश्न सुटतच नाहीये, कारण का प्रशासनाने ज्या पद्धतीने जे निर्णय घेतला पाहिजे दुर्दैवाने ते घेतले जात नाही. त्यामुळे सातत्याने हे महाराष्ट्र सरकारचं अपयश आणि अर्बन प्लॅनिंगमध्ये कसा पूर्णपणे विस्कळीतपणा आलेला आहे हे याच्यातून दिसतं.
छगन भुजबळांचं 2023चं बेनामी हिशोबी प्रकरण आहे. कोर्टाने आता आदेश दिलेले आहेत की या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करा. एकीकडे भुजबळ हे ओबीसीच्या संदर्भात लढतायत, राज्य सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतात आणि अशात कोर्टाकडून हा निर्णय येणं काय वाटतं?
नाही, एकतर या देशाची सेवा करण्यात अनेक वर्ष भुजबळ साहेबांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आज ते त्यांना एक योग्य वाटतं त्या प्रश्नासाठी ते लढा देत आहेत आणि मला नाही वाटत भुजबळ साहेब कुणाला घाबरणारपैकी आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की ह्याच्यातून काही भुजबळ साहेबांना काही भीती दाखवायची किंवा काही असं कट कारस्थान नाही. कोर्टाने काय निर्णय घेतलाय ही ऑर्डर वाचल्याशिवाय बोलणं योग्य राहणार नाही.
ताई, काल मुंबईत ना भाजपचा मेळावा झाला. मुख्यमंत्र्यांनी त्यात विधान केलं की महायुतीचा म्हणजे भाजपचाच महापौर बसेल, महायुतीचे लोक सोबत आले आले नाहीत तरी आम्हीच बसू. त्यावर रोहित पवारांनी ट्विट केलंय की हा सगळा कॉन्फिडन्स कशावर आलाय, कारण मुख्यमंत्री 3 महिन्याच्या आधी सांगतायत की भाजपचाच महापौर बसेल, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यावर काही बोलत नाहीये. हा कॉन्फिडन्स जो आहे ना तो इलेक्शन कमिशन मुळे आला असं रोहित पवारांचं टीका केली.
हे दुर्दैव आहे की ज्या भारतामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून एक अतिशय उत्तम संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये प्रत्येकाला एकच मत हा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्यांना दिला. पण आता जे दिसतंय त्याच्यात एकाला सहा सहा मतं पण दिलेली आहे. त्यामुळे हे जे नवीन चाललेलं आहे हे दुर्दैवी आहे. आणि तंत्रज्ञानाच्या काळात म्हणजे आपण सगळ्यांनी एक फॉर्म भरला तर आपली 0.01 काही चूक झाली किंवा शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा फॉर्म भरला तर एक मिनिटात तो रिजेक्ट होतो, त्याचा इन्शुरन्सचा फॉर्म भरला तो एक मिनिटात रिजेक्ट होतो, पण मताची नावं सहा सहा राहतात. मला आश्चर्य वाटतंय. आणि तीच गोष्ट लाडकी बहीण योजनेमध्ये दिसते. लाडकी बहीण योजनेमध्ये पहिल्या टप्प्यात 25 लाखहून जास्त महिलांची नावं कमी करण्यात आली. कशी काय कमी करण्यात आली, का कमी करण्यात आली, याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल.